अमरीश पुरी यांची मुलगी नम्रता पुरी, जाणून घ्या तिच्याबद्दल अधिक. मराठी आहे अमरीश पुरी यांचा जावई, मुलगी काय करते? जेव्हा हिंदी सिनेमातील सर्वोत्तम आणि दमदार खलनायकांचा उल्लेख होतो, तेव्हा ज्येष्ठ आणि दिवंगत अभिनेते अमरीश पुरी यांचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. अमरीश पुरी यांनी त्यांच्या जबरदस्त अभिनयाने आणि प्रभावी आवाजाने अनेकदा मोठ्या पडद्यावर चाहत्यांना थक्क करून सोडले होते. त्यांनी सुमारे 3.5 दशकांपर्यंत त्यांच्या उत्कृष्ट अभिनयाने बॉलिवूडवर राज्य केले. मात्र आज आपण अमरीश पुरी यांच्या मुलीबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूया अमरीश पुरी यांची मुलगी कोण आहे आणि सध्या ती काय करते. 22 जून 1932 रोजी पंजाबमधील नवानशहर येथे जन्मलेले अमरीश पुरी यांनी 1957 मध्ये उर्मिला दिवेकर यांच्याशी विवाह केला होता. विवाहानंतर उर्मिला आणि अमरीश पुरी यांच्या घरी दोन अपत्यांचा जन्म झाला, मुलगा राजीव पुरी आणि मुलगी नम्रता पुरी. नम्रता पुरी यांचा जन्म 20 ऑगस्ट 1983 रोजी मुंबईत झाला होता. नम्रता विवाहित आहे. त्यांनी शिरीष बागवे यांच्याशी विवाह केला असून त्या आपल्या पतीसोबत सुखी आयुष्य जगत आहेत. नम्रता पुरी यांनी त्यांच्या वडिलांप्रमाणे बॉलिवूडमध्ये काम केले नाही. मात्र सौंदर्याच्या बाबतीत त्या बॉलिवूडमधील अनेक अभिनेत्रींपेक्षाही सरस आहेत. सध्या त्या 41 वर्षांच्या आहेत, तरीही त्यांच्या सौंदर्याला आणि फिटनेसला तोड नाही. अमरीश पुरी आपल्या काळात खूप चर्चेत राहिले. मात्र त्यांची लाडकी मुलगी नम्रता मात्र कायम प्रकाश झोतातून दूरच राहिली आहे. तरीही त्या सोशल मीडियावर खूप सक्रिय असतात. इंस्टाग्रामवर नम्रता यांना 12,000हून अधिक लोक फॉलो करतात, तर त्या स्वतः 846 लोकांना फॉलो करतात. त्यांनी आतापर्यंत त्यांच्या इंस्टाग्राम हँडलवर 600हून अधिक पोस्ट केल्या आहेत. इंस्टाग्रामवर नम्रता नियमितपणे स्वतःचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करत असतात आणि त्यांच्या सौंदर्याचं दर्शन या पोस्टमधून होतं. कामाबाबत बोलायचं झालं तर बॉलिवूडमध्ये करिअर करण्याचा निर्णय घेतलेल्या अमरीश पुरी यांच्या मुलीने एक वेगळी वाट निवडली आहे. सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलेल्या नम्रता सध्या फॅशन डिझायनर म्हणून फॅशनच्या जगात आपलं वेगळं स्थान निर्माण करत आहे.